यंदा म्हणजे 2025मध्ये 14 तारखेला 14 जानेवारी रोजी Makar Sankranti आहे आणि यंदा मकर संक्रांतीला आपल्याला या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालायच्या नाही आहेत. त्यासाठी कारणं काय आहेत ते पाहूया. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. यंदा संक्रांत ही पिवळ्या रंगावर आहे, म्हणजेच संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केले, त्यामुळे आपल्याला संक्रांतीमध्ये पिवळा वस्त्र, पिवळी साडी, पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे टाळायचे आहेत. देवीनं परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीला इतरांनी नेसणं अशुभ मानलं जातं, म्हणून आपल्याला ते रंग हा वापरायचा नाही आहे. 2025मध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे, त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही आहे. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी घालू शकतात, तसेच हिरवा रंगाची साडी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी महिला नेसू शकतात. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. मकर संक्रांतीला बांगड्या भरण्याचं खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक अधिक बांगडी घालायची आहे, म्हणजे समजा एका हातात 11 बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातात 12, एका हातात 6 बांगड्या घातल्या असतील तर दुसऱ्या हातात 7, म्हणजे एक वरचढ बांगडी ही घालावी संक्रांतीला, त्याचा विशेष मान आहे. याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांचा सुद्धा मान आहे. पंढरपूरला रुक्मिणीचा लाखेचा चुडा म्हणून ओळखला जातो. तर आपल्याला लाखेच्या बांगड्या मिळत असतील तर यंदा नक्की तुम्ही लाखेच्या जो चुडा बांगड्या असतात त्या नक्की परिधान करायचे. सौभाग्यवती स्त्रियांनी संक्रांतीला सौभाग्याच्या वस्तूंचं दान करण्याला विशेष महत्त्व आहे. मान्यतेनुसार सौभाग्याच्या 14 वस्तू दान केल्यामुळं आपल्या पतीचं आयुष्य वाढतं आणि घरामध्ये सुख शांती नांदते असं सांगितलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे संक्रांतीला कुठल्या कुठल्या गोष्टी दान करायचे तर संक्रांतीला शक्यतो आपल्याला तीळ, गूळ, कपडे म्हणजेच वस्त्राचं दान करायचं आहे. धान्याचं दान तुम्ही करू शकता किंवा त्यानंतर तुम्ही उबदार कपडेसुद्धा यंदा तुम्ही दान करू शकता. तीळ पात्र म्हणजे तीळ घालून एखादं भांडं तुम्ही दान करू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे गरीब लोक आहेत, ज्यांना खरंच गरज आहे त्यांना तुम्ही हे सगळे दान हे करायचं आहे, म्हणून त्याचं अधिक फळ आपल्याला मिळतं. संक्रांतीला चुकूनही आपल्याला आपल्या तोंडातून कोणासाठी अपशब्द काढायचे नाही आहे, दुसऱ्याचं मन दुखवायचं नाही आहे. संक्रांतीच्या दिवशी रागानं बोलू नये असं म्हटलं जातं, कारण तिळगुळाचा हा सण आहे, गोडवा निर्माण करणारा नात्यात हा सण आहे. नात्यामध्ये आपण या सणापासून गोडवा निर्माण करतो. तिळगुळ घ्या आणि गोड बोला असं आपण संक्रांतीला म्हणतो. त्यामुळं या दिवशी आपल्याला सगळ्यांशी प्रेमानं वागायचं आहे आणि तसंच सतत वर्षभर आपल्याला राहायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका, दारू, कांदा, लसूण आणि नॉनव्हेजचं सेवन करू नका. या दिवशी शक्य होईल तितकं सात्विक आहार तुम्ही घ्या. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही गरजू किंवा वृद्ध व्यक्तीला चुकूनही आपल्याकडून त्रास होता कामा नये.
मकरसंक्रांत हा 3 दिवसांचा सण आहे. आदल्या दिवशी भोगी म्हणजे 13 तारखेला भोगी आहे, 14 तारखेला संक्रांत आणि 15 तारखेला किंक्रांत असा 3 दिवसांचा हा सण असतो. किंक्रांती दिवशी अजिबात घरामध्ये किरकिर करायची नाही आहे, हा नियम सगळ्यात महत्त्वाचा आहे. असं म्हटलं जातं की किंक्रांतीला आपण ज्या पद्धतीनं वागतो, घरातलं वातावरण ज्या पद्धतीचं असतं त्याच पद्धतीचं वातावरण हे संपूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये राहतं. त्यामुळं घरामध्ये किंक्रांतीला तर अजिबात आपण किरकिर करायची नाही आहे. आणि भोगीच्या दिवशीसुद्धा आपल्याला सूर्योदयापूर्वी पूजा करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे. भोगीच्या दिवशी मिक्स भाज्यांची मिक्स व्हेज भाजी केली जाते. सर्व भाज्यांचा त्यामध्ये समावेश केला जातो. बाजरीची तीळ लावून भाकरी केली जाते. आपल्या ज्या हिंदू परंपरा आहेत, सण आहेत, त्या पाठीमागं काहीतरी कारणं असतात. बघा, बाजरी, तीळ हे उष्ण आहेत, गूळ हा उष्ण आहे आणि संक्रांतीच्या काळामध्ये गारवा असतो, थंडी असते, आपल्या शरीराला उष्णता ह्या गोष्टींमुळे मिळते. म्हणून आपण तीळ, गूळ, बाजरीची भाकरी ह्या गोष्टी आपल्या आरोग्यासाठी आहारामध्ये घेतो. त्याच पद्धतीनं काळा रंग हा उष्णता शोषून घेतो, त्यामुळे संक्रांतीला काळे कपडे परिधान करण्याचं महत्त्व आहे. इतर कुठल्या सणालाही आपण काळा रंग घालत नाही, पण संक्रांतीला काळा रंग घालतो. तर अशा पद्धतीनं संक्रांतीच्या ह्या छोट्या छोट्या टिप्स आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ इतरांबरोबर नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.